ते तो असा वैताग आणलाय मला, आता मला या घरात त्रास वाटेना.
काय वैताग आणला हो मी? वैताग आणला वैताग आणला म्हणते, दोन तीन दिवसापासून ऐकू राहिले मी तुमचं. उगं ते बाई होत्या घरात बसून म्हणून मी काही म्हणले नाही. आता बोला, काय प्रॉब्लेम तुम्हाला माझा?
अगं सकाळी उठल्यापासून संध्याकाळ मग झोपेपर्यंत कामच असतं माझ्या मागं.
हाव का?
सारखं ऑर्डर देते, हे आण ती आण, ती आण हे आण, हे आण ती आण. अरे काय धंदे झाले.
घरात लागतं ना ते, असल्यावरच खातो पितो ना आपण. संपल्यावर एक गोष्ट मी सांगणारच तुम्हाला आणा म्हणून.
अरे एवढं खाते असते का?
मी एकटीच खाते काय? तुमची आई आहे, बाप आहे, तुमचे दोन पोरं, मी, तुम्ही. मी एकटीच खाते काय आणून बाहेरच? तुम्ही वाऱ्याकडे तोंड करते का?
नाही,
काही उपकार नाही तुम्हाला. मायरी म्हणते कुठे काम करते ती, येती वाऱ्यावानी जाती वाऱ्यावानी. बेउपकारी तुम्ही.
मी एवढं काम करून सनी मग तुला काही मान सन्मान आहे का नाही घरामध्ये?
लोकाला तुम्ही बी मान सन्मान द्या जा, म्हणजे तुम्हाला पण देतील लोक मान सन्मान. लग्नच नसतं केलं तर टेन्शन असतं का तुम्हाला?
तोच तो प्रॉब्लेम आहे ना या जमान्यामध्ये. लग्न नाही करा तिकडून लोक ताण देते, लग्न करा तिकडून बायको ताण देते. आणि ते तर झालं, घरच्याच ऐका तर बायकोला राग येतो, बायकोचा ऐका तर घरच्याला राग येतो. करा तर काय करा माणसा ना.
ते तर तुमचा प्रॉब्लेम राहिला हो, पण तुम्ही माझं नाव घेत नाही ना, तुमची माय नाव घेत नाही ना, तुमचा बाप नाव घेत नाही माझं काम केलं. म्हणजे काय काम होतं तिच्या कोण बांधाऱ्यावरच गप्पा मारीत बसती.
मी
काम करून माणसानं म्हणावं खरंच माहीत सून काम करते म्हणून.
मी का झोपलेला राहतो काय झाडाखाली? मला सकाळपासून ताण आहे, पाच वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत. यान तियान तियान यान नुसता ताण करून दिलाय.
मी काय झोपा घेते का? पायानं बांधील काय तुम्ही मला वावरामध्ये?
ह, तुला तरी आराम आहे.
सांगते मला काय आराम आहे? तुमचे मायबाप तुमच्या जवळ आहे, मी मायबापाला सोडून तुमच्या घरी येईल, कळतं तुम्हाला काही?
ती काय कशामुळे येईल मला माहिती ना.
म्हणाय कशामुळे येईल म्हणून?
मायबापाला सांभाळायला गेली नाही म्हणून माया गाय गायब गुतून दिली.
हाव का? अहो असं म्हणायला पाहिजे, लेकरांना आई वडील सोडून माझ्यासोबत संसार करायला आलं. तुम्हाला काहीच कदर नाही हो मायवाली. मी माई मायबाप सोडून तुमच्यासोबत संसार करायला आले.
हो का?
तुमची बहीण तुम्हाला जड झालती, तुम्ही काय लग्न लावून दिलं काय मग तिचं? मला म्हणते तुम्ही तुझ्या बापाला जड झालती तू म्हणून माय गळ्यात बांधली.
मग माझी बहीण का अशी का? माझी बहीण किती जीव लावती तिच्या नवऱ्याला.
तुम्ही जाऊन पाहिलं काय?
आणि मग
प्रत्येक नवरा बायकोची भांडणं होत असते, पण तुमचे एवढे नाही होत कोणाचे. मग भाऊ किती जीव लावतो तुमच्या बहिणीला, पाय धुवून पाणी पिलं पाहिजे त्यांनी.
हो, माझी बहीण जीव लावती तिच्या नवऱ्याला.
काऊन जीव लावते? मग भाऊ जीव लावतो म्हणून लावती ना. काय म्हणते तर आपलं तर बाळान दुसऱ्याचं काट. हेच संस्कार आहे तुमच्यावर.
तुमची माय बी येता जाता टोमणे देते. काय तर अशी चालती तिच्या पाया खाली मुंगी बी मरत नाही. सांगू बी वाटत नाही काय काय टोमणे देते तर. पण मी म्हणते कधी तुम्हाला? मी म्हणते सगळे आपलेच आहे, म्हातार माणूस आहे, मै माय काय मै सासू काय एकच आहे, मी अशी म्हणते.
संपलं का तुझं कीर्तन?
तुम्हीच चालू केलं ना कीर्तन, मला म्हणते कीर्तन संपलं का?
किती एका शब्दापायी किती लेक्चर दिलं तुम्हाला.
काय लेक्चर दिलं? अहो तुम्ही पोरं इतके नशिबवान आहे, तुम्ही आई वडिलाला सोडून जा, रा- जात नाही दुसऱ्याच्या घरी नांदायला, दुसऱ्याची पोरगी आणतायत घरी संसार करायला.
आम्ही मुलं आहे ना एकदम हव्या मनाची असतात, नाजूक मनाची, कोणाला त्रास द्या वाटत नाही.
अबे साले.
फक्त त्रास देऊन बघता, दगड मारून पाहता दगड लागला का नाही म्हणून.
शेवटी तुला आम्हाला त्रास द्यायचाच का?
मी नाही देतो कोणाला त्रास, तुम्हीच सगळे मला देता त्रास. मला बराळ्याच्या गोळ्या चालू करशाल तुम्ही एखाद दिवशी? काय माय बापान ठेप पाहिलं मी? माय बापांनी पाहिलं, तुमच्या माईच्याच स्वप्नात आलते मी. काय तो कोणी सुमनची पोरगी म्हणे ममनाबादची.
माझ्या आईला माहित होता असं भूत निघणार आहे म्हणून.
मला शिकायचं होतं, तुमच्यामुळे शिक्षण राहिलं माझं.
मग माझ्या आईनं काय तुझी ग- शाळेतून टीशी काढून आणली होती काय, माझ्या मल- माझ्या मुलाला मुलगी भेटणार नाही म्हणून?
ते लय आलते ना द्या म्हणून, नात्यात नाते करून टाका म्हणून लग्न. मा बाप म्हणे चांगलं बाबा जवळच आहे, ते ना टाकलं करू. कशी तरी मी शिकलीच असते.
तुमच्याला वाटलं ना बरं आहे ना बकरा भेटला कापा कापा.
सोनं लागेल बकऱ्याला. स्वतः राहिले मग हे समजते का हो तुम्ही? हा.
हम्म, स्वतःच मी चांगला आहे, चांगल्या मनाचा हेच सांगत होतो मी तुला पहिल्यापासून.
कुठं कुठले खासदार आमदार नाही तुम्ही एवढं मटकल्यावर एवढं असे टाल मारून नका राजू. स्वतः दूध काय म्हणताय ना, आपल्या घरात राजाच असतं माणूस. मी बघा, मी शेरनी शेरनी सारखी राहते तुमच्या घरामध्ये.